बोला मॅडम.
हा नमस्ते सर, मी काल फोन करत होते.
हा
आता जे इथं चाललंय आपलं माधुरी हत्ती नांदणीची, त्याच्याबाबद्दल जरासं आपलं मत पाहिजे होतं.
हा हा हा
सगळीकडे आता एवढं मोर्चे चालू आहेत, मूक आंदोलन चालू आहे. आज 40 किलोमीटरचा अगदी लोकांनी त्याला खूप सहभाग दिलेला आहे.
हो हो,
त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे तेच पाहिजे होतं मला.
बरोबर. काय बोलाय काय म्हणजे डिटेल्स?
हा, डिटेल्स म्हणजे कसं आहे की आता ह्याच्यामध्ये पालकमंत्र्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं माधुरी हत्तीची परिस्थिती काय आहे, कोर्टाची त्याला बाधा आहे, आम्ही सहकार्य करू, सर्वतोपरी प्रयत्न करू.
एक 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 मिनिट, मी तुम्हाला सांगतो.
हा.
पालकमंत्री महोदयांनी वकीलपत्र घेतले सरकारच्या बाजूने. हत्ती कसा आणायचा, हत्ती कसा आणला पाहिजे, सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. मग सुप्रीम कोर्टाचा आदेश असताना आपण कसं नाकारायचं?
बर.
म्हणजे पालकमंत्री महोदयाने हत्ती हा विषय बाजूला ठेवला आणि सरकारच्या बाजूनं बोलणं सुरू केले. माझं पालकमंत्री महोदयांना माझी एक विनंती आहे की म्हणजे ऐकण्यात आहे माझं, म्हणजे अंबानींचं ते वनतारा नावाचं काय जे काय हे आहे ते गुजरातमध्ये, हा हा वनतारा काहीतरी प्राण्यांना सांभाळण्याचं केंद्र आपण असं म्हणूया.
अच्छा. हो हो, वनतारा आहे ते. हा.
तर त्या अंबानींच्या घरात एक हत्ती आहे किंवा आनंद नावाचा, पांढऱ्या इंद्रदेवाचा हत्ती पांढऱ्या कलरचा होता. त्यांच्या घरात एक हत्ती आहे की आनंद नावाचा, तो हत्ती जरा बांधून द्यावा म्हणून साखळदंडाने, बघ्या बघ्या बांधतील का?
अच्छा. Okay okay.
त्यांना प्राणी कशाला पाहिजे हो? बरं, मी काय म्हणतोय, त्या मठातील लोकांच्या म्हणजे मठातील लोकाधिपती मठपती जे कोण असतील, जे कोण महाराज असतील किंवा त्या गावातील कोणतरी लोकप्रतिनिधी असतील, सदस्य असतील किंवा जनता असेल, यांच्या माध्यमातून त्या हत्तीची देखभाल दुरुस्ती होत नाही का?
हा.
हत्ती जखमी अवस्थेत आहे का? हत्तीला ती खायला खायला घालायला कमी पडतात का? या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे हो.
बरोबर.
आणि इतकं ज्यांना जर प्राणी वेड आहे की नाही, जी भटकी कुत्री कोल्हापूर शहरात, जिल्ह्यात, अन्य ठिकाणी फिरत असतात,
अच्छा.
हा ह्या भटक्या कुत्र्यांना त्यांनी त्या वनतारामध्ये न्यावं. आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगतो मॅडम,
हा.
राष्ट्रपुरुष असतील, युगपुरुष असतील, ज्यांचा वारंवार सभागृहात, सभागृहाच्या बाहेर अपमान होतो, छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अन्य जे कोण असतील ते भारत देशातले युगपुरुष राष्ट्रपुरुष यांचा अपमान या वर्षभरात अगदी भगतसिंग कोश्यारींनी देखील हे असा अपमान केला राज्यपाल असताना. माझं तर असं म्हणणं आहे, केंद्र शासनाने एक रीट दाखल करून सुप्रीम कोर्टाकडे हे जे सभागृहातले जे प्राणी आहेत की नाही, महाराष्ट्र राज्यातले किंवा केंद्रातले, हे मनुष्यरूपी प्राणी, यांना पहिला त्या वनतारामध्ये नेऊन सोडा म्हणा आणि डांबून ठेवा. या असल्या मंत्र्यांना, असल्या आमदारांना, ज्यांना काही समजत नाही, स्त्रियांची निंदा करणे, त्या सभागृहामध्ये रम्मी खेळणे, राष्ट्रपुरुषांचे अपमान करणे, अशा लोकांना त्यांनी नेऊन डांबावं असं माझं म्हणणं आहे मॅडम. मला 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 जे वाटतं ते मी सांगतो.
अच्छा. बरोबर. आता अंबानीचं नाव याच्यामध्ये घेतलं सर.
हम्म.
आता अंबानीच्या बद्दल तुम्ही आपण सांगितलास की त्यांनी त्यांच्या घरात तो हत्ती पाळलेलाच आहे.
हो.
एकंदरीत आता म्हणजे हत्ती परत यावा, हे करावं, ह्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
हत्ती परत आहे बघा, मी आणखीन एकदा रिपीट करतो, जर स्थानिक लोक किंवा त्या गावातील लोक जर हत्तीला चांगल्या पद्धतीनं सांभाळू शकत नसतील किंवा हत्ती जर म्हणजे ऍडमिट करण्याच्या परिस्थितीत असेल तर त्या हत्तीची देखभाल होत नाही म्हणून त्या हत्तीला नेणं योग्यच आहे.
हा. बर. हम्म. अच्छा.
पण जर हत्ती सुस्थितीत असेल, हत्तीचं त्या गावकऱ्यांच्या बरोबर, मठाधिपतींच्या बरोबर, सगळ्यांच्या बरोबर जिव्हाळ्याचं नातं झालं असेल तर काय करायचं?
हम्म. हम्म.
अहो माझ्या घरात मॅडम बर्फी नावाचं मांजर होतं माझ्या घरी, एक 2-1.5 वर्ष झालं असेल, भटक्या कुत्र्याने त्या बिचाऱ्याला मारलं.
बरोबर आहे.
बर्फी नावाच्या मांजराला मारल्यानंतर आम्ही आमच्या घरातलं कोणतरी सदस्यासारखं त्याच्याबरोबर वागत होतो. आम्हाला माहिती आहे आम्ही यातना काय भोगल्या.
बरोबर आहे.
अगदी स्वतःच्या घरातला सदस्य वारल्यानंतर 12 दिवस करतात, मी माझ्या मांजराचं आमच्या बर्फीचं 12 दिवस केले या भटक्या कुत्र्यांच्यामुळे.
हम्म.
आणि हे नेऊन ती भटके कुत्र्यांच्यावर कोण बोलतच नाही.
हम्म.
हत्तींच्यावर पालकमंत्री वकीलपत्र घेतात. ते धैर्यशील माने कोण आहेत खासदार, त्यांची ऍक्टिंग सुरू आहे.
हम्म. अच्छा.
हा, ही पूर्ण ऍक्टिंग आहे. अहो सुप्रीम कोर्टाचा निर्णय असेल, पोटा नावाचा जो कायदा आहे वन प्राण्यांच्यासाठी, वन प्राण्यांच्यासाठी जर यांना हत्तीच पाहिजे मग गडहिंग्लज, चंदगड, आजरा शेतकऱ्यांचं जिथं नुकसान होते का नाही तस्करांकडून, तस्कर म्हणजे तस्कर का काय तर नाव आहे बघा हत्तीला म्हणतात, ते तस्कर घेऊन जाऊ देत किंवा अंबानी दे, शेतकऱ्यांचं नुकसान करणाऱ्या हत्तींना न्या की म्हणा.
हम्म. बरोबर.
देवळाच्या दारातला हत्ती जर तुम्ही न्या लागला, उद्या भविष्यामध्ये या ब्रिटिश राजवटीसारखं या राज्य शासनाचं आणि केंद्र शासनाचं काम सुरू आहे, उद्या आपल्या घरातले पाळीव प्राणी नेतील.
अच्छा.
माझा हा थेट मॅडम आरोपच आहे आणि सत्यतेतला आरोप आहे, हा खोटा आरोप नाही. विचार करून बघा.
बरोबर.
त्या त्या हत्तीला पाळणारा जो कोण माहूत असतो त्याचा, त्या गावकऱ्यांचा शाप लागणार या सरकारला. आणि हा अन्याय पाळू शकत नसतील तर त्यांनी हत्तीला अवश्य घेऊन जावं.
हम्म.
पण हत्ती जर सुस्थितीत असेल, हत्तीचा जिव्हाळा जर त्या गावात असेल तर त्यांनी हत्ती परत घेत द्यावं.
हम्म. बरोबर.
अच्छा. एकंदरीत सर, सगळ्यांच्याच भावना त्या हत्तीच्या बरोबर आहेत आणि आपल्याही भावना हत्तीच्या सोबतच आहेत.
हो हो.
त्यामुळं आपण माझी तर अशी अपेक्षा आहे की सगळ्यांच्या या लढ्याला यश मिळावं, हत्ती तो परत मिळावा.
आम्ही आता 2 दिवसापूर्वी शिवसेनेच्या माध्यमातून हत्ती परत मिळावा, उद्धव साहेबांनी अंबानी असतील, केंद्र शासनाचे कोणी नेते मंडळी असतील किंवा राज्य शासनाचे असतील, त्यांच्याशी चर्चा करून तो हत्ती परत करण्यासाठी आपल्याला मदत करावी यासाठी आम्ही पत्र देखील दिलेलं आहे.
हं, हं.
तुम्हाला पाहिजे तर मी फोटो टाकतो, तो पत्र दिलेलं.
चालेल चालेल. ओके, चालेल. आपला हा संदेश आम्ही सगळ्यांच्या पर्यंत पोहोचवू सर.
Okay
धन्यवाद sir.
okay okay okay.